आपल्याला एक गोष्ट म्हणजे 100% समजली पाहिजे की कृष्ण 15व्या अध्यायाच्या 15व्या श्लोकामध्ये सांगतो, मत्तः स्मृतिर्ज्ञानम अपोहनम च. माझ्यामुळे स्मृती, ज्ञान आणि विस्मृती येते. म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट आठवते, लक्षात राहते, किंवा आपल्याला एखादी गोष्ट लक्षात राहत नाही, किंवा आपल्याला एखाद्या गोष्टीबद्दल ज्ञान मिळतं, त्याच्या मागे सुद्धा कृष्णाचा हात असतो. त्यामुळे आपल्याला काय समजलं पाहिजे, काय लक्षात राहायला पाहिजे आणि काय लक्षात नाही राहायला पाहिजे, कसलं ज्ञान मिळालं पाहिजे, त्याचा संपूर्ण कंट्रोल कृष्णाकडे असतो. त्यामुळे जर का आपल्याला त्याच्याबद्दल ज्ञान जास्तीत जास्त मिळावं असं जर वाटत असेल तर आपल्याला त्याच्याकरता प्रयत्न केले पाहिजेत आणि ते प्रयत्न म्हणजे भक्ती आहे. कृष्ण बोलतो भक्त्या माम अभिजानाती. भक्ती जर का तुम्ही केलं तरच तुम्ही मला जाणू शकता, नाहीतर तुम्हाला मी समजूच शकणार नाही कधी. त्यामुळे चॅन्टिंग, हरिनामस्मरण, हरे कृष्ण महामंत्राचं कीर्तन, this is the best mechanism of bhakti yoga. आणि हे जर करत राहिलो तर ग्रॅज्युअली आपल्याला कृष्ण पण समजेल, ग्रॅज्युअली आपल्याला ज्ञान पण वाढत राहील. म्हणजे जे तुम्ही बोललात ना की मागचं विसरायला होतं, कृष्ण will ensure की ते तसं नाही होणार म्हणून.
हो सर.
हरे कृष्णा.